का झालं होतं, कसं झालं होतं, आम्ही कुठे होतो, काय प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांना कुठला ऑथॉरिटी नाही आहे, प्रूफच नाही त्यांच्याकडे काय की त्यांनी दिवाळीच्या पाडव्याला आपल्याला तिकडनं एक फोन आला, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा.
फोन आला.
आता आम्हाला काय कळत नव्हतं काय करायचं का. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय.
हाय.
म्हणजे बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय, कारण ऑलमोस्ट मला वाटतं सत्तर बहात्तर दिवस झाले असतील ना, म्हणजे जास्तच झाले असतील, सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले असतील.
हं.
त्यानंतर तुमचं मी स्वागत करतोय आपलं YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सत्तर पंच्याहत्तर दिवस आम्ही कुठे गायब झालो असं तुम्हाला वाटलं असेल, आणि आम्ही काय आमचं चॅनल पण गायब झालं होतं म्हणजे यूट्यूबवरून. आणि का झालं होतं, कसं झालं होतं, आम्ही कुठे होतो, काय प्रॉब्लेम होता, हे सर्व सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवतो आम्ही. Copyright Strike हा एक बिग इश्यू आहे यूट्यूबरच्या लाईफमधला. म्हणजे Copyright Strike येणे, आता तो काय कसा येतो काय येतो ते थोडासा थोडं थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला. त्याचे बरेच व्हिडिओ असतील यूट्यूबवरती पण, पण त्याच्यानंतर काय करायचं काय नाही करायचं हे आम्ही काय केलं हे सर्व तुम्हाला हे सांगण्यासाठी आपला हा व्हिडिओ.
म्हणजे आमच्याबरोबर काय झालं हे सांगायचं आहे आम्हाला.
हां, आमच्याबरोबर काय झालं आणि आम्ही काय किती काय केलं, कारण मागचे दोन अडीच महिने म्हणजे मागच्या का सत्तर पंच्याहत्तर दिवस म्हणजे दोन महिने दोन अडीच महिने लिटरली आम्ही म्हणजे ह्या गोष्टीच्या मागेच होतो. खूप खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्नांती आम्हाला यश मिळालं आहे. म्हणजे आमचं चॅनल परत आलं आहे आणि आम्ही परत तुमच्यासमोर ह्या चॅनल थ्रू येतोय. म्हणजे खूप मेहनत केली त्याच्यामागे, ते सर्व तुम्हाला आम्ही थोडक्यात सांगणार आहोत. त्या पिरियडमध्ये आम्ही एक नवीन चॅनल पण आमचं ओपन केलं, कारण आमचे थोडे थोडेसे होप्स या चॅनलवरचे संपत आले होते की हे परत चालू होईल किंवा काय होईल ते.
हां.
आणि पण देवाच्या कृपेने आणि आमच्या प्रयत्नाने म्हणजे आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि चॅनल परत आपलं सुरू झालं.
हो.
आणि बरं, आता चॅनल आमचं बंद झालं होतं, ती तारीख होती आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. म्हणजे आठ ऑक्टोंबरला आपलं चॅनल कम्प्लिटली बंद झालं.
बंद झालेलं. हां.
म्हणजे त्या संध्याकाळी नऊ साडेनऊ नंतर यूट्यूबवरती आपलं चॅनल तुम्ही सर्च केलं तरी मिळणार नव्हतं, म्हणजे ते गायब झालं. परत चालू झालं चॅनल ते आपलं पंधरा डिसेंबरला, म्हणजे लास्ट संडेला. आता आज संडे आहे आणि आता तुम्ही म्हणाल की एवढा लेट का, मग त्याला एवढे सात दिवस झाले आणि तुम्ही चॅनल सुरू होऊन पण मग तुम्ही आले नाहीत समोर वगैरे. म्हणजे जसे आपलं छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ चालू आहेत आपल्या चॅनलवरती, पण सध्या कामाच्या ह्याच्यामध्ये वगैरे ना आम्हाला आठवडाभर वेळच मिळाला नाही शांतपणे बोलायला आणि किंवा हा विषय मांडायला. आणि हा विषय मांडल्यानंतरच आम्ही आपले व्हिडिओज परत सुरू करणार आहोत.
बाकीचे व्हिडिओज. हां.
जे पहिल्यापासून तुम्ही आमचे व्हिडिओ बघत आलात ना, ते आता रुटीनमध्ये आपले परत सुरू होतीलच. आणि यासाठी म्हणलं पहिले तुमच्यासमोर येऊन सांगावं की बाबा काय प्रॉब्लेम झाला होता काय नाही. तर मेन प्रॉब्लेम तुम्हाला जसं बोललो Copyright Strike, आणि कोणामुळे, नवरा माझा नवसाचा, म्हणजे हिचा नवरा नाही <laughs> माझा.
नवरा नवसाचा. <laughs> नवरा माझा नवसाचा.
तर हां, नवरा माझा नवसाचा टू मूवी बघायला गेलो होतो आणि त्याचं थोडंसं आम्ही एक्साइटमेंटमध्ये, म्हणजे मराठी मूवीच्या एक्साइटमेंटमध्ये,
आणि ते पण आम्ही एकटेच नाही गेलो, जवळ-जवळ चाळीस एक जण आमच्याबरोबर होतात.
नाही पन्नास तिकीट्स होते आपल्या, पन्नास जण गेलेलो, पूर्ण बिल्डिंग गेलेली आपली बालाजी तुम्हाला माहिती आहे, तर ती ऑलमोस्ट अर्धी बिल्डिंग होती आपल्याबरोबर, लोकं होती, पन्नास लोकं होती.
हां.
आणि आम्ही एक्साइटमेंटमध्ये तो तसा ब्लॉग तर बनवलाच आम्ही, पण आम्हाला काही आयडियाच नव्हती.
तो व्हिडिओ आहे की गेला?
तो गेला, डिलीट झाला ना कॉपीराईटमध्ये, तो व्हिडिओ डिलीट झाला आपला. आणि म्हणजे ह्याच्या आधी पण आपण व्हिडिओज केला होता ना, अल्याड पल्याडचा केला होता, अजून एक दोन मूवीच्या बॉलिवूड मूवीचे केले होते, त्याचे पण थोडे थोडे क्लिप्स आम्ही टाकले होते आमच्या व्हिडिओजमध्ये, आम्ही टाकत होतो दरवेळेला.
केले होते. हां, हो.
पण तेव्हा आम्हाला काय प्रॉब्लेम नाही झाला चॅनलला किंवा कॉपीराईट स्ट्राईक म्हणा किंवा कॉपीराईट क्लेम असं काय आलं नाही. पण नवरा माझा नवसाचा टू जेव्हा आम्ही गेलो बघायला आणि बघून आल्यानंतर ब्लॉगमध्ये मी थोडे थोडे क्लिप्स टाकले त्या मूवीचे.
म्हणजे मजा मस्ती आणि ती क्लिप असं करून आपण तो व्हिडिओ बनवलेला.
हां, आणि असं आणि जास्त मोठे मोठे क्लिप्स नव्हते, हार्डली एखाद मिनिट असेल, मग ते पण कटकटमध्ये बरं थोडासा हा थोडासा हा थोडं गाण्याचं असं करून करून. आणि त्याला लगेच पण नाही यायला तो कॉपीराईट स्ट्राईक.
हां, दोन तीन दिवसानंतर.
दोन तीन दिवस आठ दिवसानंतर कॉपीराईट स्ट्राईक आला आपल्या चॅनलवरती. म्हणजे व्हिडिओ पब्लिश झाला, पब्लिश झाल्यानंतर काही क्लेम वगैरे दाखवलं नाही, पण आठ दिवसानंतर त्या व्हिडिओवरती कॉपीराईट स्ट्राईक आला. आणि मीन टाईममध्ये आम्ही अजून एक चुकी केली. काय चुकी केली तर आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बनवला त्याच मूवीचा, नाही त्याच मूवीचा द नवरा माझा नवसाचा टूचाच, आणि त्याचं एक गाणं होतं ते आम्ही आपलं कटकटमध्ये ते पाच पाच सेकंद असं छोटं छोटं करून एक छत्तीस सेकंदाचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवला.
धर्मवीर. त्या हां. हां, पण ते
आता ते पण आमचा समज होता की शॉर्ट व्हिडिओला कुठला कॉपीराईट क्लेम येत नाही किंवा कॉपीराईट स्ट्राईक लागत नाही असा आमचा समज होता, म्हणजे माझा पर्सनली. आणि मला असं वाटलं की ते नाही येणार. बरं, त्यालाही त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच कॉपीराईट स्ट्राईक आला, तो पण टाकल्यानंतर ते तीन दिवसांनी.
हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच मूवी बघायला गेलो होतो आणि त्यावेळेला धर्मवीर टूचा आपला जो मूवी येणार होता अपकमिंग मूवी, त्याचा ट्रेलर सुरू होता. आणि धर्मवीर टू म्हटलं की आपले आनंद दिघे साहेब आणि त्यांचा असा पिक्चर मूवी, मग त्याचाही ट्रेलर मी तिथे शूट केला थिएटरमध्ये आणि तो पण टाकला मी. आणि तीन म्हणजे आज समजा नवरा माझा नवसाचा टूचा जो मोठा व्लॉग होता त्याचा कॉपीराईट स्ट्राईक आला, तो आम्हाला काय करायचं कळेपर्यंत नेक्स्ट डेला संध्याकाळी तो शॉर्ट व्हिडिओचा स्ट्राईक आला.
दुसरा आला.
आणि त्याच दिवशी मी पाच साडे जे आपलं टायमिंग आहे व्हिडिओ अपलोड करायचा पाच वाजून पाच मिनटं, तेव्हा तो आपला धर्मवीर टूचा ट्रेलर अपलोड झाला होता आणि त्यालाही लगेच दोन तासातच कॉपीराईट स्ट्राईक आला त्याला.
हं.
म्हणजे तीन कॉपीराईट स्ट्राईक आमचे तीन दोन दिवसामध्ये झाले.
एकदम.
आणि डायरेक्ट आम्हाला यूट्यूबकडनं एक मेल आला की तुमच्या चॅनलवरती मल्टिपल कॉपीराईट स्ट्राईक आल्यामुळे तुमचं चॅनल सात दिवसानंतर बंद होणार आहे. आणि ती तारीख त्यांनी दिली होती ती आठ ऑक्टोबर. आता आम्हाला काय कळत नव्हतं काय करायचं काय नाही, तर म्हणजे एकदम ब्लँक, म्हणजे काही समजायच्या आत आम्हाला तीन कॉपीराईट स्ट्राईक आले. नंतर थोडा स्टडी केल्यावर कळलं की नव्वद दिवसामध्ये जर तुमच्या चॅनलला तीन कॉपीराईट स्ट्राईक आले तर तुमचं चॅनल परमनंटली टर्मिनेट होतं, सस्पेंड होतं. नाईन्टी डेज म्हणजे पहिला कॉपीराईट स्ट्राईक आल्यापासून पुढच्या नाईन्टी डेजमध्ये अजून दोन कॉपीराईट स्ट्राईक आले, म्हणजे टोटल तीन कॉपीराईट स्ट्राईक आले तर तुमचं चॅनल यूट्यूबमधनं परमनंटली टर्मिनेट होतं. आणि हे बऱ्याच यूट्यूबरबरोबर झालं असेल.
हो.
आणि आता हा व्हिडिओ बनवायचं कारण असं की बाबा आपले पण काही सबस्क्रायबर असतील जे यूट्यूबवरती काम करत असतील, कॉन्टेंट बनवत असतील, तर त्यांच्याबरोबर असं होऊ नये आणि काय होऊ नये असा प्रॉब्लेम, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. आणि आपल्या जे सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांनाही कळावं की बाबा हे पंच्याहत्तर दिवस कुठे गेले होते, काय झालं होतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आता मी तुम्हाला सांगितलं की कॉपीराईट स्ट्राईक काय आला, कसं झालं. आणि कॉपीराईट स्ट्राईक आला कारण त्यांनी एका कंपनीला काम दिलेलं होतं की बाबा आमचा कॉन्टेंट कुठेही वापरला, म्हणजे एक सेकंदासाठी जरी वापरला त्यांचा कॉन्टेंट, त्या मूवीचा काही कुठली छोटीशी छोटासा सीनसुद्धा वापरला तर त्या चॅनलवर म्हणजे त्या व्हिडिओवरती कॉपीराईट स्ट्राईक टाका म्हणून. त्यांनी एक थर्ड पार्टीला काम दिलेलं असतं, ते त्यांनी थर्ड पार्टीला काम दिलं होतं, ते त्यांचं काम चोख बजावत होते. म्हणजे धर्मवीर टू वाले पण आणि नवरा माझा नवसाचा टू वाले पण, म्हणजे दोन्ही टू आपलं तीन कॉपीराईट स्ट्राईक आणून मोकळे झाले. आता ही गोष्ट झाली एक ऑक्टोबरची. त्यानंतर आठ ऑक्टोबरला आपलं चॅनल बंद होणार होतं. मीन टाईम आम्ही बरेचसे त्यांना नोटी हे पाठवलं, काउंटर नोटिफिके काउंटर नोटिफिकेशन केलं, काउंटर केलं, परत काय त्यांना मेल पाठवला.
हं.
त्यांना जे शक्य होतं, जेवढं आम्ही यूट्यूबवर बघून बघून म्हणजे काय करायचं काय नाही काय नाही हे शक्य होतं तेवढं सगळं केलं. मग ते सगळं मेल आणि म्हणजे रोज डेली मेल पाठवत होतो.
पाठवत होतो.
हां, म्हणजे कोणाला तर ज्यांनी कॉपीराईट टाकला त्यांचा एक ईमेल I D आपल्याला येतो, जो आपल्याला यूट्यूब मेल पाठवतो ना की बाबा तुम्हाला असा असा कॉपीराईट स्ट्राईक टाक दिलेला आहे ह्या ह्या प्रोडक्शनने किंवा ह्या ह्या पर्सननी, तर त्यांचा एक मेल I D येतो, त्यांना आम्ही मेल करत होतो. प्लस यूट्यूबलाही आम्ही काउंटर नोटिफिकेशन पाठवलं मेल करून, ईमेल करून, प्लस बऱ्याच गोष्टी केल्या. तुम्हाला यूट्यूबवर कळतील त्या बऱ्याच गोष्टी कशा काय करायच्या असतात, तर तुम्ही त्याचा काही डिटेल बनवत नका, तर मग खूप लेंदी व्हिडिओ होऊन जाईल दोन तीन तासाचा.
हो.
तर ते आम्ही सर्व करत होतो, पण त्यांचा या सात दिवसामध्ये आम्हाला काहीही उपयोग झाला नाही.
काहीच काहीच रिस्पॉन्स नाही.
आम्ही सगळं करून थकलो. तुम्ही त्या कॉपीराईट टाकणाऱ्या पार्टीला कितीही मेल करा, एकही रिप्लाय आपल्याला आला नाही, रिटर्न रिप्लाय नाही.
नाहीच.
आणि बाकी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काहीसुद्धा नसतो, त्यामुळे तुम्ही काही करू शकत नाही. आणि बरोबर आठ तारखेला आमचं चॅनल बंद झालं.
बंद झालं.
त्याच्यानंतरही आम्ही कंटिन्यू हेच प्रोसेस करत होतो करत होतो, मेल कर, हे कर, ते कर, मग कुठे हे गेलं तिथे गेलं की मग त्यांचा रिप्लाय मेल यायचा की बाबा तुम्ही ज्यांनी कॉपीराईट क्लेम टाकलाय त्यांना एक तर कॉन्टॅक्ट करा किंवा काउंटर नोटिफिकेशन टाका. आता काउंटर नोटिफिकेशन टाकायची पण एक लिमिट असते, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, सारखं सारखं टाकलं तर तुमच्यावर लिगल ॲक्शन पण होते, असं त्यांनी दिलेलं आहे डायरेक्टली यूट्यूबच्या त्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये. त्यामुळे सारखं सारखं काउंटर तर आम्ही करू शकत नव्हतो, पण आम्ही त्या मेल हे ज्यांनी क्लेम केला होता त्यांना आम्ही कंटिन्युअसली मेल करत होतो करत होतो, पण एकही रिप्लाय आला नाही. मग थोडे दिवस गेले, वाट बघितली, काही होत नाही. मग आम्ही म्हणजे आम्ही एक ॲड्रेस शोधून काढला. मग सुश्रिया चित्र यांनी आम्हाला त्यांचं ते प्रोडक्शन होतं सुश्रिया चित्र, तर त्यांचा प्रोडक्शन म्हणजे आपलं सचिन पिळगावकर सरांचं, हां, तर त्यांचा मी ॲड्रेस शोधून काढला ऑफिसचा. मग त्यांच्या ऑफिसच्या ॲड्रेसवर गेलो, तर त्यांचे मॅनेजर फक्त तिथे येतात, तिथे सचिन पिळगावकर सर वगैरे कोणी भेटत नाही. ते मॅनेजर भेटले मला तीनदा गेल्यानंतर, ते पण आहे वर्सोवाला, म्हणजे मी तीन वेळा राऊंड मारलं तेव्हा तिसऱ्या राऊंडला मला ते भेटले.
आता ह्यालाही बरोबर आठवडा गेला तीन राऊंड मारायला, म्हणजे आज मारला, मग उद्या नाही, परवा दोन दिवसांनी मारला, असं करत आठवडा त्याच्यात पण गेला. ते भेटले, बरं त्यांनी मला चांगलं कॉपरेट केलं. त्यांनी भेटल्या भेटल्या मला सांगितलं, हा अशोक बाबर फॅमिली आपका मेल मैंने देखा. कारण मी सुश्रिया चित्राला पण पर्सनली मेल केला होता त्यांचा मेल I D शोधून. म्हणजे जो मेल I D मला जीमेलमध्ये आला होता तो तर करतच होतो मी, तो I P R at the rate antipiracy cell dot O R G असा काहीतरी होता आणि त्याच्यावरती तो मेल करत होतो. प्लस सुश्रिया चित्राला पण मी मेल पर्सनली करत होतो, पण त्याचाही काही रिप्लाय मला येत नव्हता. आणि असं करत तो आठवडा गेला. त्याच्यानंतर परत दिवाळी आली, आपली दिवाळी आलेली.
हं.
पण दिवाळीच्या दोन दिवस आधी मला ते भेटले मॅनेजर. मग त्यांनी मला सांगितलं, नाही मी सचिन सरांना सांगतो, मग पुढे काय करता येईल ते बघू. आणि म्हटलं ठीक आहे. आणि बरोबर दिवाळीच्या पाडव्याला आपल्याला तिकडनं एक फोन आला, अशोक बाबर जी आप बात कर रहे हो?
फोन आला.
तर ते हिंदीमध्येच बोलत होते. म्हणलं हा. तर सचिन जी ने आपका नंबर दिया था, म्हणजे सचिन पिळगावकर सरांनी माझा नंबर त्यांना दिला होता आणि आपका ये ये प्रॉब्लेम आहे. मग त्या पर्सननी मला अजून एका पर्सनचा नंबर दिला, त्यांच्याशी बोलणं झालं, मग त्यांनी पुढच्या पर्सनचा नंबर दिला. परत त्या पर्सनशी बोलणं झालं, मग त्यांनी मला अँटीपायरसी सेलवाला जो पर्सन होता त्यांचा नंबर दिला. ते बसतात कर्नाटक बेंगलोर साईडला, त्यांचं ऑफिस तिथे आहे, त्यांचा नंबर दिला. मग त्यांना मी माझे डिटेल्स सर्व समजवले, मेल करून, व्हॉट्सअप थ्रू सगळं समजवलं, सगळं व्यवस्थित म्हणजे चालू होतं. त्या दिवाळी पिरियड गेला, एक आठवडा गेला. मग त्यांनी मला सांगितलं की बाबा आठवड्याभराने तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे. म्हटलं ठीक आहे. मग परत जाऊन ते मॅनेजरना भेटलो, मग ते परत त्यांना सांगायचे. असं एक दोन तीन वेळा झालं आपलं.
हां.
ते मॅनेजर प्रॉपरली मला भेटत होते, रिप्लाय चांगला करत होते.
नाही आणि असं कॉपरेट व्यवस्थित करत होते.
हां, ते कॉपरेट करत होते. आता पुढे काय चाललं होतं ना ते माहीत नाही.
हां, कधी असं काही
मॅनेजरपर्यंत कॉपरेशन आमचं चांगलं चालू होतं, व्हॉट्सअपवर रिप्लाय पण चांगले चालू होते.
चांगलं चालू होतं.
मग त्याच्यावरती मी त्यांना समजवायचो. मग ते हळूहळू करता करता पंधरा वीस दिवस गेले.
हं.
आता आमचे पेशन्स संपत आले. मी त्यांना फायनली विचारलं, आता होणार आहे की नाही होणार आहे? मग त्यांनी मला सांगितलं की आमचं सी एम एस डिॲक्टिवेट झालेलं आहे.
झालंय. हां.
आता म्हटलं सी एम एस काय झालं, आता हे काय असतं काय नाही. मला ठीक आहे, म्हटलं डिॲक्टिवेट झालं मग काय होणार? तर ते म्हणाले आता आम्ही काय कॉपीराईट स्ट्राईक काढू शकत नाही.
काढू शकत नाही.
म्हणजे नवरा माझा नवसाचा टू ज्यांनी आम्हाला कॉपीराईट स्ट्राईक टाकला होता त्यांनी आम्हाला ट्वेंटी वन डेज नंतर सांगितलं की आम्ही आता तुमचा कॉपीराईट स्ट्राईक काढू शकत नाही, कारण आमचा सी एम एस डिॲक्टिवेट झाला.
तुमचं ते हां.
आमच्या पाठीमागे काय सुरू होतं आम्हाला काय माहिती नाही. एवढे दिवस मी अपेक्षित होतो की नवरा माझा नवसाचा टू म्हणजे सचिन पिळगावकर सर थ्रू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. त्यामुळे मी धर्मवीर टूचा जो कॉपीराईट स्ट्राईक आहे याकडे दुर्लक्षच केलं होतं. म्हटलं दोन जरी निघाले, एक जरी निघाला तरी चॅनल चालू होता आपला. नंतर मोर्चा वळवला धर्मवीर टू कडे. ह्यांनी म्हणजे ह्यांना असं मी कम्प्लिटली असं हे नाही केलं होतं की बाबा हे करणारच नाही, तिथेही प्रयत्न सुरू होते. मग मी धर्मवीर टू कडे वळालो. मग झी स्टुडिओच्या फेऱ्या सुरू झाल्या, ज्यांचं अंधेरीला ऑफिस आहे. लिटरली हप्त्यातून तीन फेऱ्या मारायचो झी स्टुडिओला.
तर तिथे कसा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे, काय भेटायचं आहे ते माहिती नसल्याशिवाय तुम्ही डायरेक्टली कोणाला भेटू शकत नाही. त्यातून पण तिसऱ्या राऊंड नंतर एक पर्सन मला भेटला, त्यांनी माझी दखल घेतली, म्हणजे तिथे मार्केटिंगवाले ते जी स्टुडिओमधले, आणि मला सांगितलं की एप्लेक्स एप्लेक्स कंपनीचं नाव, एप्लेक्स नाही एप्लेक्स कंपनीचं नाव, आणि त्यांचा मी सगळा रेकॉर्ड यूट्यूबवर चेक केला, तुम्हाला आज मिळेल. एप्लेक्सनं टाकलेला कॉपीराईट स्ट्राईक सहजासहजी हटत नाही, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट तर नाहीच हटत, तुम्ही काही करा, कारण त्या कंपनीला यांनी काम दिलेलं आहे आणि ते पैसे घेऊन काम करतात, त्यामुळे त्यांनी आपल्या ते आपल्या कामाशी एकदम प्रामाणिक असतात. तुम्ही काही करा, कितीही मेल त्यांना करा, मी प्रायव्हेटली त्यांना मेल केले, या म्हणजे यूट्यूबने दिलेले mail I D through mail केलं, काही झालेलं नाही. आणि तो पर्सन होता ना तिथे जी स्टुडिओवाला, तर त्यांना भेटून यायचो, एकदा भेटलो, त्याच्यानंतर ते आठवडाभर त्यांच्या कामामध्ये बिझी झाले, प्रोजेक्ट प्रोजेक्टमध्ये तीन दिवस फेऱ्या मारल्या, ते काही भेटले नाही मला. नेक्स्ट वीकला मंडेला मंडे ट्युजडेला काहीतरी गेलो, परत भेटले, परत त्यांनी मला सांगितलं नाही मी पुढे मेल केलेला आहे आणि तुमचा कॉपीराईट स्ट्राईक ह्या वीकमध्ये निघून जाईल. म्हटलं ठीक आहे. तरी मी त्या वीकमध्ये वीकेंडला परत फेरी मारली. म्हणजे आमचं त्यांच्याशी पण तीन वीक हेच चालू होतं, म्हणजे पंधरा वीस बावीस दिवस आमचे त्या जी स्टुडिओ बरोबर पण आमचं हेच कॉर्डिनेशन चालू होतं.
चालूच होतं.
आता म्हटलं करायचं काय? बरं, आता त्यांनी एकदम एंडला त्यांच्याकडून आम्हाला लास्टला हा रिप्लाय आला बावीस दिवसानंतर की आम्ही एप्लेक्स कंपनीला सांगितलेलं आहे आणि त्यांनी तुमचा कॉपीराईट स्ट्राईक काढलेला आहे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे, कॉपीराईट स्ट्राईक काढलाय तर मी काउंटर नोटिफिकेशन करतो परत, आणि माझ्या चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईक काढला असा मेल मी यूट्यूबला करतो. तर ते म्हणाले तर तुम्ही बघा काय करायचं ते, पण आमच्याकडनं काढलं गेलेलं नाही, त्यांनी मला असं सांगितलंय. पण ॲक्च्युली त्यांनी कॉपीराईट स्ट्राईक काढलेला नव्हता, त्यांच्याकडून काहीही झालेलं नव्हतं.
काढला नव्हता.
त्यांनी फक्त आता मला कसं टाळायचं, म्हणजे मी ज्या फेऱ्या मारत होतो कसं अवॉइड करायचं म्हणून त्यांनी आपलं सांगून टाकलं. बरं, त्यांनी हे पण मला क्लिअरली सांगितलं की तुम्ही आम्ही त्या कंपनीला विचारू शकत नाही काढलाय की नाही काढलाय नक्की. त्यांनी सांगितलं काढला, मग काढला असेल. मी म्हटलं त्यांना जरा प्रूफ किंवा मेल पाठवायला सांगा.
हां, काय द्या म्हणून काहीच नाही त्यांनी हे केलं.
काहीच नाही त्यांनी, म्हणजे आम्हाला काही प्रूफ वगैरे काय, म्हणजे प्रूफच नाही त्यांच्याकडे काही की त्यांनी स्ट्राईक काढलाय असा. आणि मी सांगतो तुम्हाला त्यांनी स्ट्राईक काढलेला नाहीये, मी कालच चेक केलं माझ्या चॅनलवरती, तर तो स्ट्राईक ॲज it is माझ्या चॅनलवर आज पण आहे.
तो आहेच.
आता तुम्ही म्हणाल स्ट्राईक आहे तर चॅनल चालू कसं झालं? तर आता मी तुम्हाला सांगतो चॅनल कसं सुरू झालं ते. तर पंधरा तारखेचा जो संडे होता ना, तर एवढे दिवस फर्स्ट एड झालो होतो आणि लिटरली मी सांगतो की आम्ही होप्स सोडले होते.
सोडलेले.
आम्ही आमच्या नवीन चॅनलवरती काम करायला सुरुवात केलेली होती. आपलं नवीन चॅनल आहे, कुठलं चॅनल आहे मॅडमचं चॅनल आहे, म्हणजे स्वाद आनंदाचा.
स्वाद स्वाद आनंदाचा.
तसं ऑपरेट आम्ही दोघं मिळूनच करतो, करत होतो म्हणजे, पण मेनली मॅडमसाठी एक चॅनल ओपन केलं. म्हटलं चला आता असे तर प्रयत्न करून बघ चॅनलचा, कारण आता मी फर्स्ट्रेट झालो, कारण काय एवढं मेहनत करून साडेआठ हजार सबस्क्रायबर जमा करून तीन साडेतीन वर्ष मेहनत करून आपलं चॅनल बंद झालं. चला ठीक आहे, माझी चुकी होती बाबा, मी त्यांचं कॉन्टेंट नाही वापरायला पाहिजे होतं, पण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन असायला पाहिजे होतं, तेही आम्हाला काय मिळत नव्हतं. म्हणजे लिटरली दोन महिने आम्ही फर्स्ट्रेट झालो, दोन सव्वा दोन महिने. आणि लास्ट संडेला असंच काही तर म्हटलं होणार तर काही नाही, मग असं बघत होतो, तर एक यूट्यूबचा मला व्हिडिओ मिळाला आणि त्याच्यातून मला कळलं की यूट्यूबशी चॅट कसं करायचं. म्हणजे तुम्ही डायरेक्टली यूट्यूबशी चॅट करू शकता. ह्याच्या आधी हा मला ऑप्शन कधीच मिळाला नव्हता किंवा कोणाच्या व्हिडिओमध्येही मला दिसला नव्हता की यूट्यूबशी चॅट कसं करायचं.
ऑप्शन माहीत नव्हतं.
आता मला थोडे होप्स आले होते की यूट्यूबशी चॅट करायचं म्हणजे आपण त्यांना प्रॉपरली सांगू शकतो. बरं, ह्याच्या आधी एक अजून एक गोष्ट घडली होती की नवरा माझा नवसाचा टू वरती ज्यांनी मला Copyright Strike टाकलं होतं त्या कंपनीचा मेल I D पण डिॲक्टिवेट झाला होता. कारण त्यांना मी त्याच्यानंतर एक आठ दिवस अगोदर मेल केलं करत होतो ना, ते बाउन्स होत होते, म्हणजे त्यांचा मेल I D पण बंद झाला होता आणि त्यांचा सी एम एस ऑलरेडी बंदच होता. मग मी यूट्यूबशी पूर्ण चर्चा केली, म्हणजे त्यांच्याशी चॅट केली, माझा प्रॉब्लेम सांगितला आणि शेवटी त्यांना सांगितलं की माझे जे दोन Copyright Strike आहेत, आणि त्यांना माझा मेल I D दिला आणि माझा चॅनलचं नाव दिलं आणि जे व्हिडिओज होते दोन, म्हणजे नवरा माझा नवसाचे टू, त्या व्हिडिओंच्या लिंक दिल्या आणि त्यांना मी असं सांगितलं त्यांचा आता सी एम एस कुठेही अवेलेबल नाही आहे आणि त्यांना आम्ही मेल करतोय, जे तुम्ही आम्हाला परत परत सांगताय ना की तुम्ही त्या पार्टीशी कॉन्टॅक्ट करा तुमचा कॉपीराईट काढण्यासाठी, रिट्रॅक्ट करण्यासाठी, तर त्यांचे मेल बाउन्स होत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ त्या कंपनी आता अवेलेबल नाही आहे, त्यामुळे त्यांना कुठला ऑथॉरिटी नाही आहे माझ्या व्हिडिओवरती Copyright Strike टाकायची, असं मी त्यांना प्रॉपरली चॅटिंगमध्ये सर्व सांगितलं. आणि तो जो सी एम एस डिॲक्टिवेट होणे आणि ईमेल I D बंद होणे ह्या दोन गोष्टी माझ्या पत्त्यात पडल्या, प्लस झालं.
हं, आम्हाला प्लस
कारण मी सकाळी दुपारी दीड वाजेपर्यंत त्यांच्याशी चॅट केली पंधरा तारखेला आणि पूर्ण चॅटमध्ये त्यांना डिटेल समजावलं. मग ते म्हणाले ठीक आहे, आम्ही पुन्हा व्हेरीफाय करतो की काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आणि संध्याकाळी मला वाटतं किती वाजलेले, साडेपाच साडेपाच वाजता आम्ही जस्ट असा आम्ही टी व्हीवरती यूट्यूब बघतो, तर टी व्ही ऑन केला तर मला माझ्या चॅनलचा लोगो दिसला आणि नाव दिसलं. तेव्हा आम्हाला कळालं की आमचं चॅनल परत आलं ते.
चॅनल आलं.
आणि म्हणजे साडेपाचच्या आधीच आलं असेल तर आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला साडेपाचला कळालं आणि साडेसात वाजता मला प्रॉपरली यूट्यूबकडनं मेल्स आलेले होते, तुमचं चॅनल परत रिझ्यूम झालंय म्हणून. हे सगळं आमचं हे पंच्याहत्तर दिवसामध्ये लास्ट घडलेलं आहे.
ज आमची जर्नी आहे ही पंच्याहत्तर.
ही जर्नी आहे पंच्याहत्तर दिवसाची. आणि त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला खूप शॉर्टमध्ये सांगितलं, म्हणजे लिटरली आम्ही किती मेहनत केली आहे. म्हणजे तीन तीन तास आम्ही तो मेल बनवत होतो. ह्याच्यात आम्हाला बऱ्याच म्हणजे आमचे जे आहेत फॅमिली मेंबर्स त्यांनी पण थोडीफार मदत केली, बालाजी परिवारमधनं हो, आणि त्यांचा खूप सपोर्ट असतो आपलं, तुम्ही बघितलं आपल्या व्हिडिओजमध्ये.
माझे परिवार तर हां, म्हणजे
तर अशा प्रकारे आमचं हे चॅनल सुरू झालं. हा, आता मुद्दा होता चॅट कुठे करायची.
हं.
तर तुमचं जे यूट्यूब स्टुडिओ आहे ना, यूट्यूब स्टुडिओ, आता काय झालं ते पण कसं करावं लागतं ते पण सांगतो. आता माझं चॅनल तर टर्मिनेट झालं होतं आणि ते परत चालू होणार नव्हतं. म्हणजे तुम्ही म्हणाल नाईन्टी डेजने स्ट्राईक जाईल किंवा काय, असं नाही. तुमचा एखादा स्ट्राईक असेल किंवा दोन स्ट्राईक असतील तर नाईन्टी डेजने ते एक्सपायर होतात.
तर तो जातो. हां.
पण तीन स्ट्राईक आली आणि चॅनल बंद झालं असेल तर चॅनल परत येत नाही यूट्यूबवरती. आणि तुम्ही किती पण प्रयत्न करा, ते त्यांनी टाकलंय त्यांना हे करायचं, काहीही होत नाही. मी छातीठोकपणे सांगू शकतो की काही उपयोग नाही.
नाही होत.
तुम्ही मेल करा, त्यांना जाऊन भेटा, काही करा, कारण त्यांनी ज्या पार्ट्यांना दिलेलं असतं ना त्या पार्ट्यांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही.
ते लोकं त्यांचं काम हां.
ते त्यांचं काम चोख करतात, त्यांची काही चुकी नसते, त्यांचं काम ते चोखपणे करत असतात.
ते त्यांचं काम करत असतात. हां.
त्यामुळे हा जो मला पर्याय भेटला हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. पण त्यात पण ह्या अशा ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडल्या, त्यांचं सी एम एस बंद होणं किंवा ईमेल I D, हा ते आमच्या पत्त्यात पडलं.
ॲक्चुअली ते आमच्या पथ्यावर पडलं.
आता हे प्रत्येकाबरोबर होईल का नाही माहीत नाही, पण तुम्ही ट्राय करून बघायला हरकत नाही, चॅट करून
आम्ही म्हणजे ते एक स्वामींची कृपाच होती, की ते सगळं व्हावं आमच्याबरोबर.
हा व्हावं असं. तर त्याच्यामध्ये आम्ही नवीन चॅनल ओपन केलं, स्वाद आनंदाचा. हां, स्वाद आनंदाचा नवीन चॅनल आहे आपलं, तिकडे पण जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला तिकडे. आणि एक लक्षात ठेवा, त्या चॅनलवर तुम्हाला सेम कॉन्टेंट बघायला मिळणार नाही.
नाही मिळणार.
आतापर्यंत कदाचित काहींनी बघितलं असेल म्हणाल अरे तेच तर कॉन्टेंट होता, कारण आमच्याकडे ऑप्शन नव्हता. आमच्या ज्या मेमरीज आहेत त्या आम्ही लोड करून ठेवल्या होत्या. मध्ये सात दिवस जो पिरियड मला मिळाला ना की चॅनल बंद व्हायच्या आधी आम्हाला जेव्हा इंटिमेशन आलं की या तारखेला बंद होणार आहे, तेव्हा आम्ही त्या आमच्या ओल्ड मेमरीज लोड करून ठेवले, यूट्यूबवरून लोड करून ठेवले, कारण त्या आमच्या मेमरीज जाऊ नयेत म्हणून.
एकशे वीस व्हिडिओज आम्ही लोड करून ठेवले.
आणि मग त्याच मेमरीज आम्ही आमचं आता असं वाटत होतं की चॅनल होणार नाही आहे म्हणून आम्ही त्या
आणि मेन म्हणजे ना असं आतून असं ते फिलिंग येत नव्हतं, की व्हिडिओ बनावं. हां, आम्ही बनवलं चॅनल, पण ते आतून असं हे होत नव्हतं, की बाबा चला व्हिडिओ बनवूया किंवा काय.
हा हा होत नव्हतं की बाबा एवढी मेहनत गेल्यानंतर असं होत नव्हतं. त्यामुळे तेच व्हिडिओ आम्ही रिपोस्ट या स्वादानंदावर पण केलेत, बरेच केले, असं नाही की नाही केले, केले, पण ह्यापुढे नाही होणार.
पण ह्यापुढे नाही होणार ते.
यापुढे तुम्हाला सर्व फ्रेशच कॉन्टेंट बघायला मिळेल. म्हणजे अशोक बाबर आणि फॅमिलीवरती वेगळा कॉन्टेंट असेल आणि स्वाद आनंदावरती वेगळा कॉन्टेंट असेल. तर आम्ही जो स्वाद आनंदाचा नवीन चॅनल ओपन केला ना, तर ते आम्हाला यूट्यूबमधनं कळालं की तुम्ही एक नवीन चॅनल ओपन करा आणि तिकडे तुम्ही चॅनल ओपन केल्यानंतर you Y T studio, म्हणजे आपलं जे यूट्यूब स्टुडिओ असतो ना, तुम्हाला माहिती आहे ॲप असतो छोटासा, म्हणजे त्यातनं तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करणे किंवा ते थंबनेल टाकणं वगैरे सगळं करता. तर यूट्यूब जे चालवतात त्यांना माहितीच आहे की वाय टी स्टुडिओ काय असतं. त्याच्यामध्ये तुम्ही राईट साईडला एक डॉलरचा लोगो असतो अर्नवाला, त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं जे पेज ओपन होईल त्याच्या खाली जावा. खाली गेलात की तुम्हाला तिकडे दिसेल बघा चॅट अँड ईमेल सपोर्ट हा ऑप्शन दिसेल, तो तुम्ही क्लिक करा. मग तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला ईमेल, चॅट असे दोन ऑप्शन्स मिळतील. मग तुम्हाला काही डिटेल्स भरावे लागतील आणि ते डिटेल्स भरल्यानंतर तो पर्सन म्हणजे ज्याच्याशी तुम्हाला चॅट करायचे यूट्यूबशी, तो तुम्हाला एक पर्सनल पर्सन अवेलेबल करून देतो, मग त्यांचा कस्टमर केअरवाला पर्सन, आणि तो तुमच्याशी चॅट करतो, प्रॉपरली चॅट करतात ते, तुमचे सर्व डिटेल्स घेतात, सर्व करतात आणि काही टेन्शन नाही. तुमचा जो जेन्युअन प्रॉब्लेम आहे त्यांना तिकडे समजवा, जसं आम्ही समजवलं आणि आमचं चॅनल परत आलं, त्याच थ्रू परत आलं.
सांगा.
म्हणजे आमचं असं चॅनल कधीच परत नसतं आलं, पण आम्हाला तो जो चॅटिंगचा ऑप्शन भेटला ना त्याच्यामुळे आणि फक्त त्याच्यामुळेच आमचं चॅनल परत आलंय. म्हणजे मी सांगतो, आम्हाला कोणीही Copyright Strike काढण्यात मदत केलेली नाही. नवरा माझा नवसाचा टूचं प्रोडक्शन यांनी प्रयत्न केले असतील, पण ते काय केले ते त्या देवालाच माहिती, आम्ही कोणाला दोष देणार नाही. धर्मवीर टूच्या झी स्टुडिओने काय मदत केली असेल तर आम्हाला माहिती नाही, पण त्यांचा copyright strike as it is आहे, त्यामुळे मदत मी म्हणतो की नाहीच केली त्यांनी. आणि नवरा माझा नवसाचा टूने पण काही त्यांच्याकडून मदत झाली नाही. तर ठीक आहे मित्रांनो, एवढंच आम्हाला सांगायचं होतं की आता अशोक बाबर आणि फॅमिली चॅनल परत आलेला आहे, आपले व्हिडिओज परत बनणार आहेत, नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला येणार आहे. त्यामुळे तुम्ही जसं आतापर्यंत प्रेम करत होता आपल्या चॅनलवरती आणि आपले व्हिडिओज बघत होता, लाईक करत होता, शेअर करत होता, त्याच्यावरती कमेंट्स करत होता, ते कंटिन्यू करत राहा. नवीन नवीन कॉन्टेंट आणण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. जास्त करून मार्केट्स तुम्हाला आता नवीन नवीन परत बघायला मिळतील, कारण मग ते अडीच तीन तीन महिने तुम्ही मच्छी मार्केट, भाजी मार्केट, आपलं कांदा लसूण मार्केट मिस केलं असेल तर तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हो, सगळंच
आपला ट्रॅव्हल मिस केला असेल तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. सोबत मॅडमच्या चॅनलवरती म्हणजे स्वाद आनंदावरती तुम्हाला ह्याचे पण व्हिडिओज बरेच बघायला मिळणार आहेत, स्पेशली खाण्याच्या, म्हणजे काय रेसिपीज बनणार आहेत त्या.
खाण्याचे
बरं, फक्त रेसिपीज नाही आहेत तर कुठले हॉटेल्स आहेत, आम्ही बाहेर फिरू तिथे काय खाऊ, काय खायच्या सोयी आहेत, कसं काय, सर्व ते सर्व, म्हणजे फक्त सर्व एंटरटेनमेंटच तुम्हाला मिळणार आहे. स्वाद आनंदावरती स्वाद आनंदाचाच मिळणार आहे आणि अशोक बाबर फॅमिलीवर एंटरटेनमेंट मिळणार आहे. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी इथे संपवतो आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल न्यू चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत take care, bye Bye.
bye. स्वाद आनंदावर व्हिजिट करा नक्की.
हां, हे करा नक्की, व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.